नमस्कार मित्रांनो, बीड पुन्हा पेटले, मुंडे बहीण भाऊ रडारवर. दिवटे मारहाण प्रकरण काय आहे हे आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Sarpanch Santosh Deshmukh यांच्या क्रूर हत्येने बीड राज्यात गाजलं. राजकीय आणि सामाजिक दबावानंतर धनंजय मुंडे यांचा खास माणूस वाल्मिक कराडच्या मुसक्या आवळण्यात गेल्या. धनंजय मुंडेंचं मंत्रिपद व पालकमंत्रीपद गेलं, नवे PSI आले. उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांनी बीडचे पालकमंत्रीपद घेतलं. अजितदादांनी कडक भूमिका. नव्या SPने गुन्हेगारांच्या टोळ्यांवर वचक बसवण्यासाठी मकाको हत्यार वापरले. त्यामुळे बीडच्या गुन्हेगारांची मस्ती जिरली असं चित्र तयार झाले. पण परळीतील लिंबोटी येथील शिवराज दिवटे याला 13 ते 14 जणांनी जंगलात नेऊन मारहाण करत त्याचा व्हिडिओ बनवला. दिवटे याचा संतोष देशमुख पार्ट 2 करायचा होता. दिवटेला मारहाण करायचे कारण काय? दिवटेला मारहाण करणारी टोळी वाल्मिक कराडशी संबंधित आहेत का? हे सर्व आपण थोडक्यात जाणून घेऊया. नेमकी काय घडलं, वाद कशावरून झाला याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शिवराज दिवटे हा जलालपूर इथे मित्रांसोबत जेवायला गेला होता. जेवणानंतर तिथे काही भांडण लागली होती. तिथे तो भांडण पाहायला उभा होता. त्यानंतर त्याला मित्रांनी परळीला सोडले. तो रिलायन्स पेट्रोल पंपाकडे जात होता. पेट्रोल पंपाजवळ तर 5 मोटरसायकलवरील 13 ते 14 जणांनी दिवटेला रस्त्यात अडवून त्याला मारहाण केली. समाधान मुंडे व त्याच्या सोबत असलेल्यांनी दिवटे याला रत्नेश्वर डोंगरावर घेऊन गेले. तिथे त्याला 13 ते 14 जणांनी लाठ्या काठ्यांनी, बेल्ट, रॉडनी बेशुद्ध होईपर्यंत बेदम मारहाण केले. एकाने त्याचा व्हिडिओही तयार केला. मारहाण करताना ते बोलत होते की याला सोडायचं नाही, याला मारून टाकायचे, याचा संतोष देशमुख पार्ट 2 करायचा असा दावा आता दिवटे करत आहेत. काही लोक मदतीला धावून आल्यानेच मी जिवंत राहू शकलो असं दिवटे म्हणाला आहेत. तर शिवराज दिवटे याच्या मित्रांनी 16 मे रोजी दुपारी समाधान मुंडे याला मारहाण केली होती. त्याचाही व्हिडिओ काढल्याचे समोर आले आहेत. त्यानंतर समाधान मुंडे व इतरांनी दिवटेला मारहाण केली. शहरातील तरुणांमधील किरकोळ वाद टोकाला गेल्याचं दिसून येत आहे. दिवटे याच्या फिर्यादीवरून 20 आरोपींविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. त्यातील सचिन मुंडे, समाधान मुंडे, रोहन वाघुळकर, आदित्य गीते, तुकाराम उर्फ ऋषिकेश गिरी यांच्यासह 2 अल्पवयीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर काही आरोपी फरार आहेत. जखमी शिवराज दिवटे अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर बीडमध्ये पुन्हा जातीवाद उफाळून आला. त्यातून तणाव निर्माण होऊ लागला आहे. त्यावर पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी स्पष्टीकरण दिलं आहे. या मारहाणीला जातीय रंग देऊ नका, हे सर्व आरोपी वेगवेगळ्या समाजाचे असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. या घटनेनंतर आमदार सुरेश धस हे पुन्हा आक्रमक झाले असून त्यांनी या प्रकरणात उडी घेतली. वाल्मिक कराड जेलमध्ये असला तरी त्याची बिग गँग परळी आणि बीड जिल्ह्यात अजूनही ऍक्टिव्ह आहेत. शिवराज दिवटेला मारहाण करणारे त्यांचेच लोक आहेत. महाकालचे भस्म आणि कपाळावर गंध लावणारे हे त्यांचेच पोरं आहेत असा दावा सुरेश धस यांनी केला. म्हणजेच या प्रकरणात इथे धनंजय मुंडे यांना खिंडीत पाडणार हे नक्की दिसून येत आहे. तर बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी दिवटे यांची भेट घेतली. धनंजय मुंडे व पंकजा मुंडेवरही टीका केली. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनीही दिवटे यांची भेट घेतली. यानंतर मनोज जरांगे दिवटेला भेट द्यायला गेले. याकडे आपण थोडं लक्ष देऊया. ही घटना घडल्यानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी शिवराज दिवटेची रुग्णालयात भेट घेतली. त्यावेळी या प्रकरणावरूनही जरांगे हे आक्रमक झाले आहेत. मारहाण करणाऱ्या आरोपींना मकाको लावला पाहिजे, हे सुधारणार नाहीत. ही गुंडांची टोळी आहे, हिचा नायनाट आम्हाला करावाच लागणार आहे. आपल्या लेकरांना असे मारून टाकणार असतील तर या उंदरांचा सुळसुळाट कायमचा संपवावा लागणार आहे. त्यांच्यावर प्रहार करण्याची गरज आहे. मी आता मनावर घेतलाय. दोघेही लोकांना समजून सांगतील असं वाटत होते, परंतु हे संपून घेणार आहेत असा इशारा मनोज जरांगे यांनी नाव न घेता मंत्री Pankaja Mundhe आणि धनंजय मुंडे यांना दिला. तर माजी मंत्री व आमदार धनंजय मुंडे यांनी पीडित शिवराज दिवटे याची भेट घेतली आणि एक आव्हान केलं आहे. दिवटे हे आमच्या कुटुंबातील लोक असल्यासारखे आहेत, त्यांच्यामुळे या प्रकरणाला कोणतेही जातीचं किंवा धर्माचं स्वरूप देऊ नयेत असं आव्हान मुंडे यांनी केलं. त्यांच्याबरोबर जे कोणी यातील आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे असंही मुंडे म्हणाले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.